येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामाची चंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. तर हा आपला सर्वांसाठी खूप आनंदाचा सोहळा आहे. प्रसादासाठी motichoor ladoo करतोय. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास एक युनिक रेसिपी motichoor ladoo. ना झारा ना बेसन ना बुंदी पाडायची आपल्याला आणि कमी मेहनतीमध्ये हे मोतीचूरचे लाडू बनवून तयार होतात. खूप सिंपल तुम्हाला आज मी स्टेप सांगणार आहे. आपण आज कमी मेहनतीमध्ये खूप सारे भांडे पडतात, बुंदी न पाडता हे motichoor ladoo करतोय. दिसतात तसे आणि खायला तर motichoor लाडूसारखेच लागतात. एक ओपन करून दाखवते, मस्त रसरशीत रंग त्याचा बघू शकता, अगदी perfect motichoor लाडूसारखा टेक्स्चर पहा, परफेक्ट तसं झालेलं आहे. अगदी दाणेदार लाडू तयार झालेले आहेत मोतीचूरसारखे. तुम्हाला मोतीचूरचे लाडू पहिल्याच प्रयत्नात बनवता येतील इतके सोपे प्रोसेस आहे लाडू बनवण्याची. चला तर मग हे मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मोतीचूरचे लाडू करण्यासाठी मी इथे एक कप चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही वाटीने एक एक वाटी चणा डाळ देखील घेऊ शकता. आता हे आपल्याला बाउलमध्ये काढायचे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे चणा डाळ. पावडर वगैरे असते ती निघून जाते चणा डाळवरची. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतले आहे दोन तीन पाण्याने. आता ह्याच्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं. मी ते दोन कप पाणी टाकते चणा डाळीमध्ये. आता ही चणा डाळ आपल्याला पाणी टाकल्यानंतर चार तास आपल्याला भिजत ठेवायचे किंवा तुम्ही रात्रभर देखील हे भिजवत ठेवू शकता. आता हे भिजत ठेवते. आता इथे चार तास झालेले आहेत. आता आपण उकडून बघूयात. इथे आपली चणा डाळ देखील छान भिजली देखील आहे, बघू शकता अर्धी होते छान. ह्याच्यामधलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे, अजिबात ठेवायचं नाही आहे पाणी. पूर्णपणे पाण्याचा अंश असतो ते पूर्ण काढून टाकायचे. आता मी इथे पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. इथे मी चाळणीवरती डाळ काढलेलं, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असतं ते सुद्धा डाळीमधलं निघून जातं चाळणीमधून. आता मी ह्याला दोन ते तीन मिनिट या चाळणीमधून निथळून घेतलेली आहे. जे पाणी एक्स्ट्रा असतं ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या निथळून घेतलेली चणा डाळ आहे त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. मी ही प्रोसेस दोन बॅचमध्ये करणार आहे, चणा डाळ बारीक करणार आहे.
पाणी न घालता ही चणा डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची.
पाण्याचा अंश वाटणामध्ये नाही गेला पाहिजे. आता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे, म्हणजे ही रवा फिरवून घ्यायची आहे. एकसारखं फिरवायचं नाही आहे मिक्सरला, पल्स मोडवर बंद चालू करून मिक्सर फिरवायचं आहे, म्हणजे ते त्याचा रवा टेक्स्चर आहे त्याचं तसंच राहतं, आपल्याला पेस्ट नाही करायचे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधलं हे मिश्रण काढून घ्यायचं चणा डाळीचं. आता आणखी दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा मी इथे फिरवून घेते.
उरलेली चणा डाळ आहे राहिली ती आता ती सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे फिरवून घेतलेली आहे, बंद चालू करून पल्स मोडवरती रवा टेक्स्चर आहे बघू शकता आलेलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बाउलमध्ये काढायची आहे. आता इथे मी अर्धा कप तूप टाकलेलं आहे, तुम्ही ठिकाणी तेल देखील वापरू शकता. आता तूप छान गरम झालं की आपल्याला हे असे हातावरती वडे करायचे आहेत. चणा डाळचे आपण कसे करतो किंवा आपण टिक्की कसे करतो अगदी तसंच करायचं आहे हातावरती. आणि छान असे ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे तुपामध्ये. आता याला मंद आचेवर एक गोल्डन कलर येईपर्यंत छान दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. जास्त रंग डार्क करायचा नाही आहे, हलकासा सोनेरी कलर आला की छान असा लगे काढून घ्यायचेत. फक्त आतून कच्चे वगैरे राहू द्यायचे नाहीत. मस्त कलर तळले गेले की हे काढून घ्यायचे. दोन्ही बाजून छान दोन्ही गोल्डन कलरपर्यंत तळून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढायचे. आता दुसरी बॅच आपण अशीच करणार आहोत. छान असे चणा डाळचे वडे करायचे आहेत हातावरती छान गोलाकार पद्धतीने आणि हे तुपामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आहे ती मंदच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही आहे. मंद आचेवर छान असे हे वडे तळले जातात. आता दोन्ही बाजूने छान याला गोल्डन कलर येईपर्यंत तळायचे आहेत, जास्त डार्क करायचं नाही आहे. आता इथे मी काढून घेतले आहेत, दोन्ही बॅचमध्ये तळून घेतलेले आहेत. आता हे वडे तळून घेतलेले थोडे थंड झालेले आहेत. ह्याला आता ह्या वड्याचे आपल्याला छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे आहेत हाताने, पहा अशा पद्धतीने. आता इथे मी पीसेस कट केलेले आहेत वड्याचे. आता एका मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे वड्याचं मिश्रण टाकायचं आहे. दोन बॅचमध्ये करायचं, मी एक बॅच आता बारीक करून घेते आणि ह्याला आता हे छान जाडसर रवा मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचं आहे. बघू शकताय मोतीचूरचा लाडूसारखं मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम मोकळं सुटसुटीत असं तयार झालेलं आहे. आता एका मी आता बाउलमध्ये काढ दुसरी बॅच मी असंच फिरून रवा टेक्स्चर जाडसर काढून घेतलेला आहे. हे पहा अगदी सुटसुटीत मस्त मोतीचूर लाडूचं कसं मिश्रण असतं अगदी तसं परफेक्ट झालेलं आहे, मोकळं सुटसुटीत. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे motichoor ladoo. इकडे आपण पाक करायला घेऊयात. मी इथे एक कप साखर घेतलेली आहे, तुम्ही या ठिकाणी वाटीने देखील साखर घेऊ शकता. एक वाटी, ज्या वाटीने आपण चणा डाळ घेतली ती त्याच कपने घेतलेली आहे मी. आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. ही साखर पहिल्यांदा विरघळून घ्यायची सगळ्यात अगोदर. तर एकदा हलवून घेऊया छान असं एकसारखं. तर तुम्ही इथे पाहू शकता साखर आपली पूर्णपणे विरघळली आहे. अर्धा टीस्पून फूड कलर घालूयात. खायचा ऑरेंज कलर घातलेला आहे, ऑप्शनल आहे, पण असा ऑरेंज रंग घातला की लाडूला खूप छान रंग येतो, मग दिसायला एकदम छान दिसतात लाडू. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे एक तारी. दोन्ही आता इथे बघू शकता ही तार जी पडते, एक थेंब पडतो, एक तार तयार होते किंवा हातामध्ये घ्यायचं आणि असं एक तार निघते, तर इथे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे.
आता दोन ते तीन मिनिटांनी ह्याला छान फेस देखील आलेला आहे पाकाला.
आता आपण पाक चेक करून बघूयात आपला पाक तयार झालेला नाही. आता एक ड्रॉप जो असतो तो खाली पडतो, एक तारी पहा लांब असा, त्याला एक तारी असा पाक म्हणतात. तार जी येते ती एक ड्रॉप असतो त्याचा. आता इथे एक तारी पाक झालेला तयार झालेला आहे. आपल्याला गॅस जी फ्लेम आहे ती लो ठेवायची आणि हे मिश्रण पूर्ण आपण जे बारीक करून घेतलं ते पूर्णपणे टाकायचं आहे आपल्याला या कढईमध्ये म्हणजेच पाकामध्ये. आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे सगळ्यात अगोदर या पाकामध्ये.
या बुंदीने पूर्ण सिरप ॲब्झॉर्ब केलेलं आहे. मस्त असं मोकळं सुटसुटीत आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि वेलची पूड टाकायची आहे, तीन वेलची पूड कुटून घेतलेली त्या टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण देखील तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आता.
आता मी ह्या बाऊलमध्ये काढून घेतले आहे स्टीलच्या. इथे मी मगजबी घेतले आहेत अर्धा चमचा, ते घालून घ्यायचे आहेत. खूप छान दिसतात मगजबी घातल्यामुळे लाडू मोतीचूरचे. हे मोतीचूरचे लाडू मगजबीमुळे मस्त दिसतात. आणि हे मोतीचूरचे लाडू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण लगे बा लाडू बांधायला घेऊयात. आता इथे आपल्याला एक लाडूचं मिश्रण घ्यायचं हातावरती, लाडू गोल गरगरीत बांधायचे. ह्याला जास्त जोर वगैरे लावायचं नाही, पटकन बांधला जातो कारण मौसूद आहेत हे लाडू, खूप मस्त मौसूद दाणेदार तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतात हे लाडू, इतके मस्त होतात. आता इथे आपले लाडू दुसरी बॅच देखील तुम्हाला आता बांधून दाखवते लाडवाची. हातावरती हे मिश्रण घ्यायचंय आणि ह्याला लाडूला छान दोन्ही हातांनी बांधून घ्यायचंय. याचा रंग बघा, टेक्स्चर बघा, perfect motichoor लाडूसारखं आलेलं आहे. फार मेहनत नाही लाडू करण्यासाठी घ्यावी लागत किंवा बनवण्यासाठी. कमी साहित्यामध्ये अगदी कमी मेहनतीमध्ये हे मोतीचूरचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी खायलासुद्धा मोतीचूर लाडूसारखे हे लाडू लागतात, अप्रतिम चवीचे लागतात. इथे मी सगळे लाडू वळून घेतले आहेत. इथे मी चांदीचा वर्क लावतीये, खूप छान दिसतात. हलवाई स्टाईलमध्ये आपण जसे जे लाडू आणतो मार्केटमध्ये अगदी तसेच दिसतात, खूप मस्त दिसतात. तसे आपण perfect असे लाडू बनवलेले आहेत. एक कप चणा डाळ घेतली होती, त्याच्यामध्ये अठरा लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर इथे आपण आज झाऱ्या न वापरता, ना बेसन वापरता, ना बुंदी पाडता कमी मेहनतीत लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने
अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे आपण motichoor ladoo बनवलेले आहेत. अगदी तोंडात टाकताच हा motichoor ladoo विरघळतो. अगदी मस्त असे हलवाई स्टाईल दाणेदार सॉफ्ट सुपर सॉफ्ट दाणेदार तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही मार्केटमध्ये जाऊन आणता अगदी तसेच हलवाई स्टाईल झालेले आहेत लाडू. ह्या लाडवाची टेस्टसुद्धा motichoor लाडूसारखी लागते.
तर याची मोतीचूरच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चला तर मग वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.